मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील पंचायत समिती कार्यालय फुलंब्री या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पंचायत समिती कार्यालयासमोर बारा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू असून यात विविध योजनेच्या लाभासाठी सर्वसामान्यांवर उपोषणाची वेळ येऊन ठेपली आहे. मात्र या दोन दिवसीय उपोषणाकडे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. अखिल भारतीय किसान सभा आणि लाल बावटा शेतमजूर युनियन यांच्या वतीने फुलंब्री पंचायत समिती कार्यालय फुलंब्री समोर तालुक्यातील गोरगरीब शेतकऱ्यांच्या सिंचन विहिरी, गायगोठा, घरकुल आणि इतर प्रकरणे तात्काळ निकाली काढण्यात यावी या मागणीसाठी दिनांक बारा फेब्रुवारी पासून आमरण उपोषण करण्यात येत आहे. त्याचा आज दुसरा दिवस होता. यावेळी कॉम्रेड अशोक जाधव, अर्जुन सोल्जर, काकाजी नामदेव, इंदुबाई केवट, गंगाधर गायकवाड, सोमीनाथ सोनवणे, पांडुरंग शेळके, राजाराम आव्हाड, कारभारी शेळके यांच्यासह अनेक महिला पुरुष यांची मोठी उपस्थिती होती.
कॉम्रेड अशोक भाऊराव जाधव, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा तालुका सचिव आणि MAHARASHTRA राज्य किसान सभेचा जिल्हा अध्यक्ष, या आमच्या पक्षाच्या वतीनं उपोषणाला बसण्याचं कारण की आम्हाला या दोन चार वर्षापासून आम्हाला या विहिरीचा आणि गोठ्याचा आणि घरकुलचा लाभ मिळाला मिळाला नाही, म्हणून आम्ही प्रस्ताव दाखल केले आणि हे प्रशासन आमची कधीच दखल घेत नाही, म्हणून आपण उपोषण करतोय. आणि या प्रशासनानं आम्हाला या आमच्या या वंचित लोकांच्या फायली मंजूर करून आम्हाला वर्क
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.